दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
अखिल भारतीय पद्मशाली युवजन संघमचे अध्यक्ष श्रीनिवास संगा यांच्या पुढाकारानं आणि अथक परिश्रमानं कुचन प्रशाला येथील जगातील सर्वात मोठी तब्बल 260 फुटांची श्री मार्कंडेय महामुनींची भव्य चित्रकृती साकारण्यात आली. या अनोख्या आणि भव्य उपक्रमाची गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झाली असून पद्मशाली समाजाचे नाव आता जगाच्या पटलावर अभिमानानं कोरलं गेलं. ही चित्रकृती साकारताना केवळ कला आणि सर्जनशीलतेचं दर्शन घडलं नाही, तर समाजातील एकतेचं, श्रद्धेचं आणि संस्कृतीबद्दलच्या प्रेमाचंही दर्शन घडलं. श्रीनिवास संगा यांच्या दूरदृष्टीमुळं आणि नेतृत्वामुळं हा उपक्रम शक्य झाला. त्यामुळेच या कार्याचे जनक म्हणून त्यांचा श्रीनिवास यन्नम कामटे मित्र परिवाराच्या वतीनं सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. या सोहळ्यास पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी, ॲडव्होकेट नरेंद्र भंडारी, ॲडव्होकेट रोहन सोमा, ॲडव्होकेट महेश इंजामुरी यांसह अनेक मान्यवर, समाजातील प्रतिष्ठित व्यक्ती आणि मोठ्या संख्येनं नागरिक यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान उपस्थितांनी या ऐतिहासिक उपक्रमाचं कौतुक केलं आणि समाजातील तरुण पिढीला प्रेरणा देणारं कार्य असल्याचं सांगितलं. गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झाल्यानं पद्मशाली समाजाचा जागतिक स्तरावर सन्मान झाला असून ही कामगिरी समाजाच्या इतिहासातील सुवर्ण अक्षरामध्ये लिहिली जाईल, असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला. ही भव्य कलाकृती केवळ एक रेकॉर्ड नसून श्रद्धा, परंपरा आणि सामूहिक प्रयत्नांचं जिवंत उदाहरण आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.